अधिवेशन बघितलं असेल लोकसभेचं, तर केंद्रीय मंत्री बोललेला आहे की आता यापुढे आम्ही चार महत्वाच्या जातींवर लक्ष देऊ आणि त्यांची मदत करू. युवायोगाने त्यांनी हे सांगितलं की आम्ही महिलांकडे लक्ष देऊ, तरुणांना युवांना पुढे आणण्याचा प्रयत्न करू, शेतकऱ्यांसाठी काहीतरी करू आणि गरिबांसाठी करू. पण दहा वर्ष होऊन गेली की सरकारची, एक हाती सत्ता आपण त्यांना दिली, बहुमताचं सरकार दिलं आणि आता वित्तमंत्री आता केंद्र सरकारला ह्या चार जे आठवायला लागलेल्या आहेत, महिला, युवा, गरीब आणि शेतकरी. मग मूळ प्रश्न हाच राहतो की या दहा वर्षात ह्या चार जाती किंवा हे चार घटक हे दिसले नाहीत काय आतापर्यंतच? काय काय <laughs> मला प्रचाराची गरज नाही, लोक जाणून आहेत. पण हे सगळं दहा वर्ष, दहा वर्षानंतर डोळे उघडलेले, दहा वर्षानंतर ह्या चार घटकांकडे लक्ष देण्याची आता गरज वाटत आहे की दहा वर्षात नुसतं आपले जे स्वतःचे उद्योगपती मित्र होते, जे सूटबूट सरकार आहे त्यांची मदत करत आले, त्यांची मदत करत आले, घेतलं की त्यांच्या घशात घातलं, घेतलं की त्यांच्या घशात घातलं. आज त्यांना जाणवायला लागलेलं आहे की कुठेतरी देश आणि सरकार त्यांच्या हातातून निसटत आहे. तेव्हा आता आपल्या समोर यायला लागले तर सांगायला लागले नाही आता तुम्ही तुमच्याकडे आम्ही बघू. पण संपूर्ण भारतात आपण पाहिलं प्रत्येक राज्य आणि खास करून ज्याच्यात भाजपची सरकार आहे किंवा भाजप प्रणित सरकार आहे, अस्थिरता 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 सगळीकडे अस्थिरता दिसायला लागली आहे. मला माहित नाही आपण किती लोकांनी बातम्या बघितलं असेल, पण लडाखमध्ये तीस ते चाळीस हजार लोक ही रस्त्यावर उतरली होती, आंदोलन करत होती की आता तिथे केंद्रशासित राज्य आणलेलं आहे, ते केंद्रशासित राज्य काढून त्यांना त्यांचं हक्काचं राज्य पाहिजे, त्यांना त्यांची विधानसभा पाहिजे, त्याचे मुख्यमंत्री पाहिजे, त्यांना देखील मतदानाचा अधिकार पाहिजे. कारण आवाज ऐकणार तरी कोण हा त्यांचा प्रश्न पडायला लागलेला आहे. आवाज ऐकणार तरी कोण? पाच वर्षापूर्वी जेव्हा तीनशे सत्तर कलम काढले गेले, आपण पण पाठिंबा दिला होता तीनशे सत्तर काढण्याचं. आपल्याला वाटलं होतं जम्मू काश्मीरसाठी असेल, लडाखसाठी असेल, काहीतरी चांगलं होईल, विभागणी झाली काहीतरी चांगलं होईल, प्रगती होईल लडाखची, जम्मू काश्मीरची प्रगती होईल. पण आज जी परिस्थिती आपण पाहत आहोत बिकट परिस्थिती आहे. काश्मीरमध्ये काश्मीरी पंडित पण जाऊ शकलेले आहेत आणि लडाखमध्ये जर पाहिलं तर आंदोलन यासाठी होतंय की आम्हाला केंद्रशासित राज्य नकोय, आम्हाला हक्काचा मुख्यमंत्री पाहिजे, हक्काची विधानसभा पाहिजे. आज जर तुम्ही पाहाल, सहज तुझे ट्विटरवर पाहाल, व्हॉट्सअपवर पाहाल, तर दिल्लीला गराडा पडलेला आहे, तो सैन्यबळाचा पडलेला आहे. पोलीस असतील, रॅपिड ऍक्शन फोर्स असेल, पॅरामिलिटरी फोर्स असेल, जेवढ्या मोठ्या भिंती उभं करू शकतात तेवढे करत आहेत, रस्त्यावर खिळे टाकत आहेत, कॉन्क्रीटचे ब्लॉक टाकत आहेत, वायरी टाकत आहेत. कोणाला एवढ्यासाठी हे करत आहेत माहिती आहे तुम्हाला?
शेतकऱ्याला, अन्नदात्याला, जणू काही अन्नदाता हा अतिरेकी आहे, जणू काही अन्नदाता हा चायना आहे, अन्नदाता शेतकरी हा कुठचा तरी एकदम भयानक असा एक वेगळा प्रकार आहे, त्याला अडवायला, राक्षसाला अडवायला जसं काही करू तसं हा प्रकार दिल्लीच्या आजूबाजूला चालू झालेला आहे.
और पीछे लो थोड़ा. ये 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 थोड़ा पीछे करो ना इसको. ऐसे किसका
वो थोड़ा जाम.
मूळ प्रश्न हाच राहतो की आताकडे एम एस स्वामीनाथन त्यांना जो भारतरत्न दिलेला आहे, स्वामीनाथन आयोगासाठी भारतरत्न दिलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी काम केलंय, त्यांच्यावर अभ्यास केलाय, रिसर्च केलाय, त्याच्यासाठी भारतरत्न ज्या व्यक्तीला दिला
ब्लॉक करा.
त्या व्यक्तीचा आदर म्हणून तुम्ही शेतकऱ्यांचं ऐकायला पाहिजे की शेतकऱ्यांना लाठीमार करायला पाहिजे, हा विचार जर सरकारने केला तर मग आपल्या सर्वांना उत्तर मिळेल की एका बाजूला भारतरत्न हे मतांसाठी देत आहेत, पण दुसऱ्या बाजूला ज्या लोकांसाठी, ज्या शेतकऱ्यांसाठी या एम एस स्वामीनाथन साहेबांनी काम केलं त्या शेतकऱ्यांवर लाठीचार्ज होत आहे. नुसतं लाठीचार्ज नाही तर जसं मी सांगितलं, येताना खिळे टाकलेले आहेत, ब्लॉक टाकलेले आहेत, रस्ते खोदलेले आहेत, अश्रू धूर आणि इथे हे सगळं झाकलेलं म्हणून हल्ली सभेमध्ये जो ड्रोन दिसतो त्या ड्रोनचा ज्याच्यातून फोटोग्राफी होते त्याच ड्रोन मधून अश्रुधूर सोडला गेलेला आहे शेतकऱ्यांवर. ही आज आपल्या देशाची परिस्थिती झालेली आहे. उत्तर प्रदेशचे उपमुख्यमंत्री, मला वाटतं उत्तर प्रदेशचे की कुठचे तरी दुसरी त्याच राज्याचे, त्यांनी तर मस्त सांगितलं की एम एस स्वामीनाथनना का भारतरत्न दिलं, तो अंतरिक्ष विज्ञान में जो काम किया है उसके लिए उनको भारतरत्न दिया है. ही भाजपा म्हणजे त्यांना हे पण माहित नाही की एम एस स्वामीनाथन साहेबांनी कोणासाठी काम केलं, काय काम केलं, किती मोठं काम केलं, काय अभ्यास केला आहे, काय आयोगाचं फाइंडिंग आहे, हे काही माहिती नसता भारतरत्न तर दिलेलं आहे, पण ज्यांच्यासाठी त्यांनी काम केलं त्यांच्यावरच लाठी चालवले जातात, गोळ्या चालवल्या जात आहेत, अश्रू धुवून टाकला जातोय. दीड वर्षापूर्वी असेच हे सगळे शेतकरी बांधव हरियाणामधले असतील, पंजाबमधले असतील, उत्तर प्रदेशमधले असतील, दिल्लीकडे मोर्चा घेऊन चाललेले होते आणि एवढ्यासाठीच घेऊन चालले होते की आमच्या मागण्या ज्या आहेत ऐकून तरी घ्या. सगळ्यांना माहिती असतं की काही काही मागण्या या पूर्ण करू शकतात, काही काही मागण्या ह्या पूर्ण करू शकत, लोक समजून घेतात, पण भेटायचंच नाही, बोलायचंच नाही, ऐकायचंच नाही, हम बोले वो कायदा. आणि हे करून जो अन्नदाता आहे, खूप वेळा आपण बोलतो अन्नदाता देवो भव, अन्नदाता देवो भववर लाठीचार्ज होतो.